जर डासांचा भरपूर त्रास होतोय तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. घरामध्ये ज डास व्हायलाच नको याच्यासाठी काय करायचं, डास जर असतील तर ते घालवण्यासाठी काय करायचं या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपल्या पाच ज्या साध्या साध्या चुका आहेत ज्यामुळे घरामध्ये जास्त डास होतात. पहिली चूक आहे उभे पाणी साचणे, म्हणजे पाणी थांबून राहणं, उघड्या पॉटमध्ये भांड्यांमध्ये पाणी ओपन राहणं, छतावरती वेगवेगळ्या ठिकाणी टायरामध्ये पाणी साचणं किंवा खराब झालेल्या भांड्यांमध्ये पाणी गॅलरीमध्ये, पार्कमध्ये, तुमच्या गार्डनमध्ये साचून राहणं. त्यानंतरचं कारण आहे दारं खिडक्या उघड्या ठेवणं. सायंकाळी चारच्या नंतरनं दारं खिडक्या बंद ठेवा, म्हणजे घरामध्ये डास येणार नाहीत. त्याचबरोबर खूप जुने झाडं असणं किंवा लॉन असणं, वेळेवरती त्याची कटिंग न होणं, त्याच्या मागं डास लपतात आणि मग भरपूर डास होतात, त्यांना ती जागा आवडत असते. त्याचबरोबर छान वासाची येणारी झाडं ती पण ॲट्रॅक्ट करतात डासांना. त्याचबरोबर ती उघड्या डस्टबिन, ज्या डस्टबिनला झाकण नसतं, आपण घरामध्ये डस्टबिन ठेवतो आणि त्या झाकलेल्या नसतात किंवा इकडे तिकडे कचरा असतो, त्यामुळेही डास भरपूर होतात. तर डस्टबिन कधीही झाकणाच्याच वापरा. यावरती घरगुती उपाय तुम्ही करू शकता. कापूर जाळा, कापूर जाळण्याच्या आधी दारं खिडक्या एकदम बंद करून घ्या आणि मग घरभर कापुराचा धूर करा, त्यानं मच्छर घरामध्ये बिलकुल येत नाहीत. केमिकलयुक्त कॉइल्स आणि कार्ड, स्प्रे अशा गोष्टी मच्छरसाठी वापरण्यापेक्षा काही नैसर्गिक गोष्टी वापरा, जसं की कडुलिंबाचे पान. कडुलिंबाच्या पानाने देखील मच्छर येत नाहीत. कडुलिंबाचा पानं तुम्हाला घ्यायची आहेत आणि त्याला जाळायचं आहे आणि घरभर धूर करायचा आहे, त्यानेसुद्धा बिलकुल मच्छर घरामध्ये येत नाहीत. आपल्या किचनमध्ये असणारा तेजपत्तासुद्धा याच्यासाठी खूप कामाला येतो. तीन ते चार पानं घ्या आणि बाउलमध्ये घेऊन ते पानं जाळा आणि त्याचा धूर करा घरभर, त्यानं पण माशा, डास, कीटक मरून पडतील आणि तुम्हाला याचा फायदा होईल. नैसर्गिकपणे डास साठी उपाय आपण करायला हवेत, केमिकल्स न वापरता. घरगुती असे काही उपाय जर तुम्हाला माहीत असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण भेटूयात अशाच आणखीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.